कडेगाव येथे सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक मोहन महाडिक यांचे चिरंजीव तेजस महाडिक यांच्या अनिता प्लॅस्टिक इंडस्ट्रीज कंपनीचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थिती दर्शवले. यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले, तालुक्यातील युवा उद्योजकांच्या धडपडीने देशाच्या अर्थव्यवस्थेला नेहमीच सकारात्मक दिशा दिली. तसेच कडेगाव तालुक्यात तेजस महाडिक यांच्यासारख्या नव उद्योजकांमुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असा विश्वास त्यांनी दिलाय. या कंपनीमध्ये खुर्ची, कॅरेट यासारखे प्रोडक्ट बनवले जातात. तालुक्यातील हा पहिलाच भव्य प्रकल्प असून युवा उद्योजकाने केलेल्या या धाडसी निर्णयाने तालुक्यात रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यास मोठा हातभार लागणार आहे. पुणे, मुंबईमध्ये मिळणारे खुर्ची, कॅरेट कमी दरात आम्ही उपलब्ध करून देत आहोत. याचा फायदा सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील मंडप डेकोरेशन व्यावसायिकांना व भाजीपाला व्यापारी वर्गाला होणार असल्याचे कंपनीचे सर्वेसर्वा तेजस महाडिक यांनी सांगितले. यावेळी सेवन स्टार न्यूज चॅनलचे संपादक विनायक पवार, विकास भोसले, मधुनाना भोसले, संतोष करांडे, डॉक्टर सिद्धनाथ महाडिक, अभिजित महाडिक, पंकज महाडिक यांच्यासह तालुक्यातील अनेक तरुण उपस्थित होते.